दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरातील सुमन मंगल कार्यालय येथे दिनांक 6 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने 10वी व 12वीच्या वर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख विशालभाऊ कदम यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध विचारवंत सोपानदादा कनेरकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी 33 कोटी देवाची पूजा करण्याऐवजी आपल्या आई-वडिलांची पूजा करा, तुम्हाला खरा देव मिळेल तरच तुमचा सर्वांगीण विकास होईल असे सोपानदादा कनेरकर बोलताना म्हणाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विनय वाघमारे हे होते तर यावेळी अमृतराव कदम, डॉक्टर हरिभाऊ पाटील, अब्दुल मजीद अब्दुल हबीब, हिराजी भोसले, व्यंकटराव पौळ, डॉक्टर आंबेडकर शाळेचे मुख्याध्यापक सोपान भुसारे, सुधाकर खराटे, संतोष एकलारे, बालाजी वैजवाड, रौफ कुरेसी, माऊली बनसोडे, शहर प्रमुख मुंजा कदम, डॉक्टर गुलाबराव इंगोले, अमित कुलथे, श्याम कदम, डॉक्टर हरीश मोरे, बालाजी वैद्य, प्रक्षित सवनेकर, आनंद अजमेरा, सुमित चावरे सह पूर्णा तालुक्यातील 10वी व 12वीचे गुणवंत विद्यार्थी, पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार जगदीश जोगदंड यांनी मानले.
आज विशालदादांच्या नियोजनामध्ये भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झाला. संस्कार, आईवडिलांचे संस्कार, लेकरांनी कसं वाढावं, मायबापाच्या उपकृत होण्यासाठी आपलं जीवन कसं व्यतीत करावं, यासाठी आज लेकरं हसले, रडले आणि भूतो न भविष्यती असा चांगला अमृतमंथनाचा आज कार्यक्रम इथे झाला. आपण सर्वांनी लाभ घेतलाच पाहिजे. पालकांना त्यांच्या आपल्या लेकरांना त्यांचं जे ध्येय आहे ते त्यांना चॉईस करू द्या. तुम्ही तुमचे ध्येय, तुम्ही तुमचे स्वप्न आपल्या लेकरांवर लादू नका. आपल्या लेकरांवर नजर ठेवा, नजर ठेवा, पण नजर आपली नजर नजरेसारखी असली पाहिजे. आपली नजर लेकरांवर अशी जाट ठरेल अशी ब्राह्मण नजर नसली पाहिजे, असं आपण लक्षात ठेवा. 33 कोटी देवांचं दर्शन तुमच्या आईवडिलांपाशी आहे. आईवडिलांचं दर्शन घ्यावा. बाहेरच्या देवांचं दर्शन घेतल्यापेक्षा आज आपला जो काळ चालू आहे, आज आपलं जगणं, आज मुलींचं पळण्याचं प्रमाण, आपल्या आईवडिलांना विसरण्याचं प्रमाण, वृद्धाश्रमाचे प्रमाण, हे जे होत आहे ते आईवडिलांच्या प्रेमापाती होत आहे. आईवडील प्रेम करतात, पण लेकरं आजकालच्या ओघामध्ये, कलियुगामध्ये प्रेमाचा धासा, प्रेम वगैरे जे खोटं प्रेम आहे, वासनांध प्रेम आहे, याच्या प्रेमापोटी आपलं ध्येय विसरतात, आपले मायबाप विसरतात. याच्यासाठी 33 कोटींच्या देवापेक्षा आपले आईवडील पोसा, एवढंच मत आहे.